लई भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती
जोडी भारी.
जमाने ने कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में वो साईं बिगड़ी हुई तकदीर बनती है. मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे. साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे. शिरडी वाले तू हमेशा मेरे साथ रहे.
सगळ्यांचे दोन्ही हात वरती डान्स करूया.
कीबोर्ड खोला, कीबोर्ड.
मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याचा झाले सर्व दुःख, चिंतामुक्त होऊनिया होई खरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा उद्धार. आला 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 माझा गणराज आला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आई जनानंद बोधी वारे वारू. त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. उदयस्तु चंद्रवदन, उदयस्तु चंद्रवदन, उदयस्तु चंद्रवदन. एकदा सगळ्यांचा आवाज येईल, गणपती बाप्पा. सर डिले बंद करा, thank you. पुन्हा एकदा रेडी. मंगल मूर्ती. नाही हो, एक सोडून दोन गाड्या येतो, त्याच्यामुळे आवाज. जेवले नाही का तुम्ही?
नाही, इथं जेवण आहे ना.
अच्छा, त्याच्यामुळे तू काय फिरून आली सगळीकडे? अच्छा सर, अच्छा बरं. आवाज सगळ्यांचा खणखणीत आला पाहिजे. हा आवाज येताना दोन्ही हात वर करायचे. हो दादा, मॉन्टाज घेणार दादा, इथे हो, इथून घे मस्त. एक सगळ्यांनी हात वर केला. रेडी करू सुरुवात? रेडी सगळ्या? बोला छत्रपती. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचा आजचा सुंदर असा अभिष्ट चिंतन सोहळा आदरणीय सचिन दादा दळवी व नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते की ज्यांच्या माध्यमातून आजचा सुंदर असा सोहळा रंगणार आहे, त्यांचं मनापासून आभार. आणि आज एक सोडून दोन गाड्या जिंकण्याची संधी आहे.
येस,
येताना तुम्ही कसं आलं मला माहित नाही, परंतु जाताना दोन जणी गाडी घेऊन जाणार आहेत. मला वाटतं एक लकी ड्रॉ मध्ये आहे आणि दुसरी गेम मधून आहे.
गेम म्हणणार.
ओके सह्याद्री, कशी सुरुवात करायची?
आधी आपण टाळ्यांच्या गजरात भावना पुन्हा एकदा दोन्ही हात वरती करून शुभेच्छा देऊयात वाढदिवसाच्या. येस.
नहीं मुझको याद में चले जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जा. ओ आ देखे जरा इसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया, जम के रखना कदम One two three four. Yes Sahyadri, सुरुवात या बाजूने करायची का या बाजूने?
हे होऊ द्या.
अच्छा, हे हो जाय का?
बाई लय लवकर आले.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय सचिनजी पाषाणकर मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रल्हादजी सायकर, पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका स्वप्नाताई प्रल्हाद सायकर आपल्या या ठिकाणी मनपूर्वक.
बाजूने सुरुवात केली तर यांना वाईट वाटेल, या बाजूने सुरुवात केली तर यांना वाईट वाटेल,
आणि या बाजूने केली तर, दोन्ही बाजूने नाही केली तर?
आयोजकांना वाईट वाटेल.
बरं, एक काम करूयात आपण, आवाज कोणाचा मोठा आहे ते आधी बघूया.
ओके.
रेडी? गणपती बाप्पा. सह्याद्री आवाज तसा तर बरोबरच आला, पण एक काम करूयात, मी एक गाणं गाणार, गाणं जिथं थांबेल ना त्यानंतर माईक मी समोरच्या बाजूला गाणार.
हा. बरं.
गाण्याच्या शेवटची लाईन गाणं मी म्हणणार नाही, गाणं यांना म्हणायचंय.
नाही.
जर समजा गाण्याच्या शेवटची लाईन या बाजूच्या वहिनी मोठ्यानं ओरडून म्हटल्या तर इथून सुरुवात करूयात, या बाजूच्या म्हटल्या तर ओके.
ओके. हो, इथून सुरुवात करूया.
सह्याद्री, आधी सुरुवातीला आपल्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन घेऊयात.
ओके.
निम्म पब्लिक म्हणजे निम्म्या वहिनी तुझ्या बाजूनं, निम्म्या माझ्या बाजूनं.
ओके.
त्या बाजूला जास्त क्राऊड आहे तरी पण हे तुझ्या बाजूने, तू ह्या बाजूला ये बस.
अच्छा,
या बाजूला आमच्या मला पुरुष बघून असं वाटायला ते खेळ पैठणीचं न घेता खेळ धोत्राचं घेऊ का?
एक गाडी त्यांच्यात, एक गाडी त्यांच्यात.
हा हा ना, खेळ धोत्राचा पण घेऊ शकतो आपण, तो मैदानात वेगळा घेऊया, चालेल ना?
ठीक आहे, स्टेज मारून ठेवले.
तिकडे पुरुषांचा वेगळा घेऊया. का कोण चुकून यांना गौतमी येणार सांगितलं नाही का?
भाऊंना शुभेच्छा द्यायला आले, भाऊंना शुभेच्छा द्यायला आलेली मंडळी.
हा अच्छा, असं बरं बरं, एक काम करूया सह्याद्री, तर ही बाजू माझी, ही तुझी.
हा. ओके.
ओके, फॉर एक्झाम्पल यांच्या लक्षात यावं म्हणून आपण एकदा ट्रायल घेऊया, यांना समजलंय का?
हम्म अच्छा.
पहिलं कॉम्पिटिशन आपलं, पण यांना आधी शिकूया. जर समजा मी गाणं म्हटलं, ओम साईराम, जर मी गाणं म्हटलं आला आला वारा संगे,
म्हणा
मोठ्यानं म्हणायचं बायानो, एवढं कमी नाही. जर म्हटलं आला आला वारा संगे, जॉनी जॉनी बाई, काय म्हणल्या?
वाड्यावर या.
का भांडी घासायची ती? काय म्हणायचं होतं बाई म्हटल्यावर?
बाई, हा काय प्रकार?
ते लगेच वाड्यावर या. यातनं एवढं समजलं की सगळ्या जणी हुशार आहेत.
खूप हुशार आहे.
पहिलं कॉम्पिटिशन आपलं, तो त्या बाजूला, मी या बाजूला.
ओके.
वहिनी, मी तुमच्या बाजूने आवाज मोठा आला पाहिजे.
हम्म आपला आवाज आला.
रेडी? बिनशा रेडी? द्या दादा. One two three four. ऐसे मीना से न साथी थे, परिसे मीना से न साथी थे,
लम्हे माने से दिल बहलता है मेरा, आपके आ जाने से,
आपके आ जाने से,
के आ जाने से,
आपके आ जाने
अरे आपके आ जाने से।
बदन में सितारे लपेटे हो जान तमन्ना किधर जा रही हो. सह्याद्री सह्याद्री आमची बाजू जिंकली.
हम्म.
जरा दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवा. आधी आवाज आपला, गाडी याच बाजूला जाणार आहे आता, बरोबर?
बाई तसं नाही, मी यांना समजवलं अशा टाळ्या नाही वाजवायचा, आपण जिंकल्यावर टाळ्या वाजवायचा.
हा, मग कशा वाजवायच्या? मग झालं ना आता, आम्ही जिंकलो, विषय संपला तिकडे.
असं कसं झालं?
मग तसं नव्हतं, एकदाच घेणार हो तुम्ही.
आमचं घ्या की. एकदाच होतं, कसं कळत नाही तुम्हाला?
हा हा हा,
एकदाच होतं ते आम्हाला वाटलं ना पुन्हा एकदा घेणार आहे, आधी तुमचं मग आमचं. आम्ही मुद्दामून आलो म्हणलंय कारण आम्ही प्रॅक्टिस करत होतो. विचारायला वाटलं तर माझ्यावर विश्वास नाही ना.
हात वर करून सांगा बरं, प्रॅक्टिस करत होते का?
हो माहिती होतं का विचारा ना की दोन दोन आहे.
तुम्हाला माहिती नव्हतं गाणं म्हणायचं? खरंच? ते मागणं हात करते तुम्हाला. मग चान्स द्यायचं काय?
एक काम करा, एक हा
हा, चान्स देतो. तुझ्या माणसाला मोठ्याने म्हणायला सांग.
इज्जतीचं सवाल आहे म्हणा की मोठ्याने,
काय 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 म्हणली?
इज्जतीचं सवाल आहे म्हणा की मोठ्याने.
आपल्या पण इज्जतीचा सवाल आहे, खुर्च्यावर उभा राहून म्हणा.
खुर्च्यावर उभा राहून उड्या मारून म्हणा, मोडू दे खुर्चा पण म्हणा.
रडू नको बाळा, मी पाण्याला नाही जात आहे, मी कार्यक्रमाला आलोय. रेडी?
खेळा Home Minister.
एक चान्स दिलाय,
हा
उभा राहून म्हणा. रेडी? जरा पास आओ तो चैन आ जाए, काटे नहीं कटते दिन ये रात, करनी है तुमसे बात, काटे नहीं कटते दिन ये रात, करनी है तुमसे दिल की बात, लो आज मैं कहता हूँ,
उभं राहून उभं राहून पुन्हा एकदा.
लो आज मैं कहता हूँ. एवढं बरं जमलं. काय म्हणले सह्याद्री?
I love you, love you.
भारी त्या त्यांना साधं नाही जमलं, आता उभं राहून सगळ्यांना उभं राहून म्हणले.
बरं एक काम करू, तुमचा आधी आला मग आमचा आला, दोघांचा सोबत आला, सोबत घेऊन टाक.
हो, नाव घ्यायचंय.
गरम गरम भाजी सोबत न
नरम नरम पाव. हा, तुमचा काय ते पावभाजीचा गाडा आहे का? हा, पुढं
मनीषराव आहेत बरे, पण खातात खूप भाव.
तुम्ही बी थोडं थोडं.
चेहरा क्या देखते हो, दिल में धड़कन क्या हुआ तेरा वादा. बिचारीचं एकच एक्सप्रेशन आहे एकदम. काय नाव आहे तुमचं?
संगीता संजय माने.
येस बापू, लक्ष दे बरं का दादा, नाहीतर मग काय नाही, आठ दिवस गॅप आहे माझ्याकडे, अजून प्रॅक्टिस लावेल. हा ना, लक्ष दे ना. तू काय बघतो स्क्रीनला? मी इथे आहे तुझ्या.
भाजीत भाजी मेथीची, संजय माझ्या फिरतीची.
भाजी करपून गेली ह्यांची हो. हा बा, काय बायकांचा उखाणा आहे का? या. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. हे बघा, माग बघा ना, कसं पांढरं शिपट दिसतंय एकदम. या, तुम्हाला हे सूट होतंय हॅरी पॉटर सारखं. काय नाव आहे?
दीपिका हेमंत मानमोडे.
काय मोडे? काय मोडे म्हणले?
मानमोडे.
मान मोडे. आता ओके आहे माझं, काय अडचण नाही. हा, पुढे.
अ, पैठणी घालण्याची मी पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी.
लक्ष्मी रोडला सेल लागलाय, आता जाऊन या. नको, हा इथंच हवे का?
हवी आहे.
थोडं पुढे या. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी. हे
टिंबटिंबांचं नाव घेते
हेमंतरावांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी वार.
जी, बोला.
सुशीला संदीप खोशे. उखाणा घ्यायचा ना.
नाही असं म्हणायचं, मेरे सौंदर्य का राज लग. आता उखाणा घ्यायचा म्हणजे सगळ्यांनी तेच केलंय हो. का कोण म्हणलंय सकाळी चार कापले ते संध्याकाळी चार आहेत, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय, ते नाही म्हणले ना कोण? हा,
साडी घातली, मेकअप केला, आता काय करू बाय. संदीप रावांना फोन केला, रस प्यायला येतो का माय.
आणि रस प्यायला मला माय वन्स मोर घ्यायचा. ओके, हा जरा सावकाश बोला, तुम्ही लय फास्ट बोलता.
साडी घातली, मेकअप केला, आता काय करू बाय. संदीप पाटलांना फोन केला, रस प्यायला येतो का माय.
येत आहे मोगराला घेऊनच येत आहे ते, मोगरानं कलेक्शन केलेलं आहे. या जी वहिनी, हसताय का? कार्यक्रम पाहता माझा? इकडे इकडे बघ. हा,
तुम्हाला फॉलो पण केलं.
आता मी सुद्धा तुम्हाला फॉलो करतो. समोर तिकडे बघा, मी लगेच फॉलो करतो. हा, ए, इकडे या. हा, काय नाव म्हटलं तुमचं?
सविता ढेबे.
ढेबे. आणि ते दुसरे ढेबे
कुठले?
तुमचे वाले हे ढेबे, मी विचारायचं तर कोणते ढेबे? अहो ज्यांच्यामुळे वाटोळ झाले ते ढेबे. हा चांगलं झालंय ना, मग त्यांचं नाव कोण घेणार?
कळ नाही झालं. मी घेते ना.
हा, घ्या ना. मग त्यासाठी काय मी बाई कामाला लावायची? बोला.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरोधात लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. माती झा दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर शिवाजी महाराज हसत हसत म्हणणारा शिवा काशीलकर होऊ दे. आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. सचिन रावांचं नाव घेते, तुम्हा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
बाई ए इकडे ती गाडी बघा. यस, जाऊ मागं. ह्यांना एक बक्षीस दे रे. हा, लगेच देऊ. अजय बक्षीस. अगं संध्या आण ना. छान उखाणा घेतला बरोबर, पण हा उखाणा माझ्या युट्यूबवरचा आहे.
हो, तुमचंच बघून पाठ केलेला आहे. तुमचंच ते बघून पाठ केलं.
मीच उखाणा हा तयार केलेला आहे, लिहिलेला मीच आहे, माझ्या युट्यूबवर आहे. ते मला कट टू कट म्हणणं म्हणून छान वाटलं. खूप सुंदर हा उखाणा मी दिलेला आहे स्वतः. मनापासून धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा. आनंद वाटला. या सोनूची मम्मी बरे आहेत?
हो.
येस. सोनू आहे तुम्हाला?
आहेत ना.
हा बरं. आणि सोनूचे पप्पा कुठे आहेत?
तिकडे.
नजर के सामने जिगर के पास. छान आहे कलर टीव्ही. सोनू सांभाळतोय ना? तेच ना, पाहिलं की. वा वा, बिचारीनं काम लावलंय सोनूच्या पप्पाला. बोला.
सोनाली मारुती चिलवाड.
सोनाली मारुती चिलवाड. हा
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, मारुतीरावांसाठी आई वडील सोडले.
बरं. आता आता माघारी जात नाही?
नाही.
नाही, लव लव्ह मॅरेज आहे?
नाही. नाही, अरेंज मॅरेज आहे. काही वेळेला जायचं, बाकी इकडेच.
अच्छा, बाकी इकडेच. काय कार्यालयाची सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे?
नाही हो, तुमच्यासाठी आलो आम्ही.
मग इकडेच म्हणजे मला वाटलं कार्यालयातच राहिलाय का काय? वा वहिनी, पार्लर तुमचं आहे का मेकअप मॅन तुम्ही आहेत? इकडे बघा, तुम्ही होते I think माझ्या शोला. कुठं होते?
अं, माहेरी माझ्या.
कुठं आहे तुमचं माहेर मला काय माहिती?
फाटा.
हा तिकडे तिकडे. इथे कशा मग?
इथं मी राहते म्हाळुंग्याला.
अच्छा अच्छा, मेकअप भारी केलं. पार्लर आहे का?
नाही.
फाउंडेशन बरोबर बसले हो. बऱ्याच जणींचं फाउंडेशन ढासळतं, यांचं बरोबर एकदम. येस, ह्या डान्स पण छान करतात. येस, बोला काय म्हणता?
बरं आहे. नाही, बरं आहे ना.
नाही बरे दिसतंय की, त्यात कुठं काय म्हटलं. त्याच्या पुढे.
काय म्हणता म्हटलं म्हटलं बरं आहे.
हा पुढे.
रागिनी दत्तात्रय मार्तंड.
अं, सचिन दादाचा घेऊ का ना, कारण की प्रत्येक
घ्या घ्या, ओ हो घ्या घ्या. हा,
हा तुम यूट्यूबवरला आहे, तुमचाच उखाणा आहे हा पण.
माझ्या युट्यूबवर खूप सारे उखाणे आहेत. येस बोला. हा,
कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, नाव घ्यायला अभिमान वाटतो सचिन दादा आपला मर्द मावळा.
एकदा टाळ्या वाजवल्या, छान टाळ्यांचा आवाज सगळ्यांच्या येऊ द्या. धन्यवाद. ओ असं टाळ्या कसं खणखणीत वाजल्या पाहिजेत माहित आहे का? येस स्वीटी मॅम, तुमचं मनापासून सहर्ष स्वागत सुरुवातीला आल्याबरोबर, आणि आपण आज या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. विजयश्री इव्हेंट मॅनेजमेंट यांचेही मनापासून धन्यवाद. एकदा टाळ्यांचा आवाज येऊ देत आपल्या नगरीमध्ये आलेला. विनंती करेल की आपण समोर स्थानपन्न व्हा, आपण पुढे कार्यक्रमाकडे वळूयात. मळ्यात हॅलो, तसं नाहीये,
साडीमध्ये एवढं नाही आता, म्हणजे
हे बघा ना, थोडं थोडं प्रयत्न करा ना. ओके, तळ्यात बरोबर, ओके, मळ्यात बरोबर, तळ्यात. पण एक गोष्ट आहे, मी डबल म्हणलं तिकडे होल्ड करायचं बरोबर. तळ्यात, अरे हुशार आहेत की तुम्ही, पाहिले त्यांना जजमेंट आले बरं का. हा रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात, आई भवानी. बरं एक चान्स चला सेलिब्रिटी म्हणून. हा मळ्यात बरोबर, मळ्यात, हा रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात.
कळतच नाही तळ्यात बोलताय का मळ्यात बोलताय.
हे बघा ना, अख्ख्या गावाला कळलं.
नाही कळलं.
बरं पुन्हा एकदा, मी मारले की मारलं तरी पण चालतं का?
असं नको.
वाटलंच त्यांना घेऊ वहिनी इकडे हिरोईनच्या बाजूला उभा करतो इकडे. येस लाईफ बना दूंगा, या इकडे या. मी काय भांडी घासायला जाऊ?
मी आउट झाले तर मी होणार बाहेर नाही जाणार.
जी शिपी आणतो उचलायला तुम्हाला. तर काही करू लगेच येऊन उभारले. हे सगळे फॉलोअर आहे तो युट्यूबला इंस्टाला पाहणारे. हा रेडी, मळ्यात तळ्यात बरोबर, तळ्यात गेलं हो. हा रेडी, मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, सगळ्यांना भेटवस्तू देऊया.
काय ते वाजवा त्यांच्यासाठी. येस निवेदक दादा, या तुमचं स्वागत आहे. आता तुमच्याकडे जबाबदारी दहा मिनिटाची. येस सर, मनापासून आभार आहे.
हॅलो हॅलो
तुमचं नाव सर? राजू गोसावी सर, धन्यवाद.
अजून आमचं आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वागत करतो सन्माननीय गणेशजी बालवडकर, उत्तर मंडल अध्यक्ष लवशेठ बालवडकर, प्रल्हादजी सायकर, पैलवान सुरेशजी कोकाटे, अंबा
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी स्मृती जैन सचिव.
लक्ष्मी निमन विनंती सत्कारासाठी स्टेजवरती यावं. येता स्टेजच्या दिशेनं जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करा. लक्ष्मीताई निमन देखावा हँडबॅग साडी शॉ बक्षीस कुकर.
यानंतर मी महिला मोर्चाच्या अध्यक्ष वैदेही बापट यांना विनंती करते की आपण रंगमंचावर यायचंय.
पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, भरपूर यश मिळो तुम्हाला. आजचा दिवस पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
दिल ने क्या दिया, कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया. हो सर पे मेरे हाथ रख तू, मुझको बता एक बार, कैसे कटे तेरी नहीं कटी तेरी रात.
कभी भूला कभी याद किया, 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 कभी भूला कभी याद किया.
धन्यवाद. बस झालं, बस झालं, मोर्चा नाही काढायचा माझ्या बरोबर. आता गेमचे नियम सांगतो, बसून घ्या खाली. हॅलो हॅलो, बसून घ्या सगळ्या, सगळ्या बसून घ्या. आधी खेळाचे नियम सांगतो. शेवटी एकदम शेवटी लकी ड्रॉ काढला जाईल, त्यातनं एक गाडी आहे. माझ्या स्पर्धेमध्ये जे जिंकल त्यांना एक गाडी आहे, त्यामुळे जागा शेवटपर्यंत सोडायची नाहीये. ओके. त्यानंतर साडे दहा नंतर म्हणजे अकरा वाजायच्या आधी जेवण चालू होणार आहे. सगळ्या गोष्टी जागेवर होतील, सगळ्यांना संधी मिळेल. फक्त आपसापसात बोलणं टाळा आणि कार्यक्रमाकडे प्लीज लक्ष द्या, जेणेकरून मला तुम्हाला काही ते सांगता येईल. एक गाणं वाजेल, गाणं ओळखलं की पैठणी साडी बक्षीस आहे. पहिलं गाणं बघूयात कुठलं आहे.
हे गाणं कोणी कोणी ओळखलं? अच्छा, थोडं मागे येऊ का? हां, गाणं कोणी कोणी ओळखलं? फक्त नियम एवढाच आहे, डान्स करून म्हणायचं आहे. डान्स करून निवडतो किती जणी येतात बघ.
मग अशी एका ताईंनी मी फायनलला घेतलेलं म्हणून पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते
पाणी.
घेऊन येते.
हॅलो, हे गाणं नाहीये, ते वेगळं होतं.
एन्जॉय करून घेत.
बाई काय एन्जॉय करत होते, टाइम आहे एन्जॉय करायला. हा, लाईनीत उभा राहा सगळ्या जणी. छान दिसताय बरं, सगळ्या छान तयार होणार. वहिनी हे का सोडलंय? ते असं का सोडलंय? ते असं वर करायला ना.
ना फॅशन.
अहो तुम्हाला माहित आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना, असं करायचं. हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, आणि ज्याने आयब्रो केला ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. गाणं तुम्हाला गायचंय, आधी सेल्फी काढू बस, मग गाणं म्हणू बस. द्या त्यांच्याकडे. वहिनी धरा, सोनूची मम्मी घ्या. एक एक जणीने पुढं पाठव, मागे ना मागची तयारी करून ठेव. चला वहिनी, बरोबर, पण आतमध्ये नका करू, या इकडं. हा, गाणं कुठलं आहे? तुम्ही होते माझ्या शोला, कुठे होते? हा, ते बोल वहिनी बारीक झाल्या का हो? नाही तेवढेच आहेत ना. हा, जाऊ दे, गुटगुटी समोर ठेक्यात लावायचा आणि बड्डे आहे भावाचा, बड्डे आहे भावाचा. ढोल ताश डॉल्बी डीजे समोर ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे समोर ठेक्यात लावायचा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sachin Bhau, happy birthday to you, happy birthday Happy birthday to you. असंच प्रेम सचिन. त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. कुठे गेला दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. पैठणीवर नवरीला हार.
प्रेमाची नवरीला.
ये हा. Stop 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 stop.
Kranti दादांची
ज्याचा फुटला त्याने खाली चला, ज्याचा फुटला त्याने खाली, ए ज्याचा फुटला त्याने पटपट खाली. गाडी घेऊन जावं, बक्षीस सगळ्यांना, जेवण सगळ्यांना. चल दत्ता यांना मागे राहिलेलं.